महान येथील मंगरूळपीर मार्गावरील बेकायदेशीर अतिक्रमणाचा सफाया. वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या आणि बेकायदेशीर असलेल्या अतिक्रमणाचा सोमवारी सफाया करण्यात आला आहे. परंतु पिंजर महान मार्गावरील अतिक्रमण काढणे बाकी आहे. सार्वजनिक बांधकाम मंडळ आणि महसूल विभागाच्या संयुक्त विद्यमाने सदरची कार्यवाही करण्यात आलेली आहे. यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. मुख्य रस्त्यावरील वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या अतिक्रमणावर कार्यवाही करण्यात आली आहे. बसस्थानक परिसरातील महान मंगरुळपीर अकोला जाणाऱ्या रोडवरील अतिक्रमणधारकांना सुरुवातीला नोटीस पाठविण्यात आली होती. त्यामुळे छोट्या मोठ्या दुकानदारांनी स्वतःहूनच आपले अतिक्रमण काढून घेतले होते. ही कारवाई 23 सप्टेंबर रोजी करण्यात आली आहे. ज्या लोकांनी स्वतःहून अतिक्रमण काढले नाही, अशा लोकांच्या दुकानावर जेसीबीने कारवाई करण्यात आली आहे. यावेळी पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे, तहसीलदार राजेश वझरे, सावा मंडळाचे शाखा अभियंता, पिंजर पोलीस स्टेशनचे चंद्रकांत गोरे जमादार, महान पोलीस चौकीचे इन्चार्ज सुभाष पारधी, जमादार भिकासिंग जाधव, स्वप्नील बडगे, जमादार नामदेव मोरे यांच्यासह 20 ते 25 पोलीस कर्मचाऱ्यांचा यावेळी बंदोबस्त होता. अनेक लोकांनी स्वतःहून अतिक्रमण काढल्यामुळे अनेकांचे आर्थिक नुकसान टळले आहे. अतिक्रमण काढण्यासाठी यापूर्वीची तारीख ठरवण्यात आली होती, परंतु गणेशोत्सव व इतर धार्मिक उत्सव असल्यामुळे अतिक्रमण 23 सप्टेंबर रोजी काढण्यात आले. अनेक दुकानावर जेसीबी चालवण्यात आली. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज, प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.